ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पूर्व विधानसभा पोटनिवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचारात चुरस वाढली असून 18 तारखेला रात्रीच्या वेळी पंचवटी परिसरातील नागचौकाजवळ महायुतीचे उमेदवार आमदार राहुल ढिकले यांच्या समर्थक आणि महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे उमेदवार गणेश गीते यांच्या समर्थक यांच्यात जोरदार वाद उफाळून आला. उमेदवार गणेश गीते यांच्या समर्थकांच्या वाहनावर झालेला हल्ला झाला असून भाजप कार्यकर्त्यांनी आरोप केला आहे की या वाहनातून निवडणुकीसाठी मतदारांना पैसे वाटप केले जात होते. मात्र गीते समर्थकांनी हा आरोप फेटाळून लावत वाहनातून फक्त प्रचारासाठी स्लिपा वाटप करण्यात येत असल्याचे स्पष्टीकरण दिले आहे. वादाची परिस्थिती इतकी विचळली की दोन गटांमध्ये हाणामारी झाली. परिणामी पंचवटी परिसरात तणाव निर्माण झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. प्राथमिक तपासानुसार 2 ते 3 जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. पोलीस तपास सुरू असून घटनेतील दोन्ही बाजूंचे आरोप, प्रत्यारोप आणि साक्षीदारांच्या जबाबांच्या आधारे पंचवटी पोलीस सखोल तपास करत आहेत. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असून या प्रकरणावर पुढील कारवाई काय होते याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.